पिंपरी चिंचवडमध्ये गुरु आणि शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. वर्ग शिक्षकच अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तन करत असल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी निगडी पोलीस ठाण्यात संतोष हरिभाऊ बेंद्रे व एकावन्न वर्ष याच्या विरोधात बाललैंगिक अत्याचार आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकरा जुलै ते एकोणीस जुलै दरम्यान ही घटना घडली आहे. अखेर बुधवार निगडी पोलीस ठाण्यात पीडितेनं तक्रार दिली आहे.
काय प्रकार आहे सर, काय सांगा?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या एका शाळेमध्ये तेथील शिक्षकांनी सातवीच्या वर्गातील अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. त्याबाबत निगडी पोलीस स्टेशनला विनयभंग पोक्सो कायद्याअंतर्गत व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी संजय बेंद्रे याला पोलिसांनी अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
आणखी काही मुली अ, समोर आल्यात का?
गुन्ह्याच्या तपासादरम्यान अशा काही बाबी निष्पन्न झाल्या नंतर त्याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येईल.
यांच्यावरती अगोदरचे काही गुन्हे आहेत का?
यापूर्वी आरोपीवर कोणत्याही प्रकारचे गुन्हे नसल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले आहे.